1330 का? कुठले तुम्ही?
लाख पानो.
लाखपानो शेतकरी.
550 झाले.
काय भाव गेला?
550.
550. कुठले तुम्ही? तांडगावचे का? कांदे कशामुळे खराब?
12.5 झालं, एक 1200 झालं.
काय भाव गेला कांदा?
काय भावच नाही माहिती माझे काय.
सांगा लवकर, काय भाव गेला? 11
971.
971. कुठले तुम्ही?
गायगाव.
गायगाव. सब झाले आधी डागी.
बरोबर सांग.
<laughs>
441.
441 का? 441 रुपये गेलेला आहे. अहो काय भाव गेले हो हे? 1135. कुठले तुम्ही? वैजापूरचे शेतकरी. 1135 गेलेला आहे कांदा. बघून घ्या मित्रांनो क्वालिटी. 1135 रुपये. काय भाव गेला हो डागी तुमचा?
441.
441 का? 441 रुपये गेलेला आहे डागी कांदा. मित्रांनो बघून घ्या क्वालिटी कांद्याची.
क्वालिटी.
काय भाव गेले हो हे? हे तुमचे आहे का? काय भाव गेले हो हे शेतकरी? काय भाव गेले? 420 रुपये डागी कांदा. मित्रांनो बघून घ्या, 420 रुपये डागी कांदा आहे. काय भाव गेले?
काय बघेल सांगा सांगा ना. 1045 रुपये झाले.
1045. कुठले शेतकरी आहे? जाणेभरचे शेतकरी. 1025 रुपये गेलेला आहे कांदा. बघून घ्या मित्रांनो, 1025 रुपये. काय भाव गेले हो तुमचे?
1061.
1061 रुपये गेलेला आहे कांदा. बघून घ्या मित्रांनो, 1061 रुपये. काय भाव गेले हो तुमचे? काय भाव गेले? 1116 गेले. कुठले तुम्ही? जरूरचे शेतकरी. 1116 रुपये गेलेले.
अरे आपल्या गाडी पाहिजे सोडायला लागली.
1116 रुपये गेलेले. बघून घ्या मित्रांनो कांद्याची क्वालिटी. कुठले कोणाचे? कुठले कुठे गेले शेतकरी? काय भाव गेले हो हे? तुमचे आहे का? काय भाव गेले?
971.
971. कुठले तुम्ही?
गायगाव.
गायगाव शेतकरी. 971 रुपये गेलेला कांदा. क्वालिटी बघून घ्या मित्रांनो, 971 रुपये. अहो काय भाव गेले? अहो शेतकरी काय भाव गेले?
1 1181.
1161 का? कुठले तुम्ही?
पानो.
पानवचे. 1181 गेलेला कांदा. बघून घ्या मित्रांनो कांद्याची क्वालिटी. 1181 रुपये.
कोणतं चॅनल?
shetkari raja. काय भाव हो तुमचा? काय भाव गेला? 1150 रुपये गेलेला आहे मित्रांनो हा कांदा. बघून घ्या कांद्याची क्वालिटी.
अहो काय भाव गेला तुमचा? काय भाव गेला कांदा?
काय भावच नाही माहिती माझं, हे काय
सांगा लवकर, काय भाव गेला?
हा,
1140 रुपये. बघून घ्या मित्रांनो क्वालिटी, 1140 रुपये गेलेला कांदा.
आमच्या
घर
नाही भर तू भर. अरे घे 2-4 हजार भर.
काय भाव गेले हो तुमचे? हा, 2.75 का? 1275 गेलेला आहे मित्रांनो, बघून घ्या कांदा. 1275 रुपये गेलेला मित्रांनो, बघून घ्या क्वालिटी. काय भाव गेला हो तुमचा? 1199 का? 1199 गेलेला कांदा आहे, बघून घ्या मित्रांनो,
बर का
1199.
वडेल बाय किती आज नाही काय तुम्हाला?
तुमचा काय भाव गेला हो? काय भाव गेला तुमचा? 550 गेलेला आहे मित्रांनो, डागी कांदा आहे, बघून घ्या.
शेतकरी दाखवा ना, शेतकरी दाखवा 550 वाले.
काय भाव गेला?
550.
550. कुठं आणले तुम्ही? सांडगावचे का? कांदे कशामुळे खराब झाले आधी डागी?
बरोबर झाले.
हा कोणाचा आहे? तुमचा आहे का? काय भाव गेला हा? 1230 रुपये. कुठं आणले तुम्ही? बेलगाव शेतकरी. 1230 रुपये गेलेला आहे मित्रांनो. कांद्याची क्वालिटी बघून घ्या.
12.5 झाला, एक 1251 झाला शिरजगाव काल.
असं आहे का?
1251 रुपये काल.
शिरसगावला का? बर बर, ठीक.
20 रुपये कमी.
काय भाव गेला हा?
बरोबर.
कांदे काय भाव गेले तुमचे?
कांदे का 1130.
1130 गेलेला आहे मित्रांनो, बघून घ्या कांद्याची क्वालिटी.
काय भाव गेले हरी? तुमचा काय ग्रुप आहे काय?
हा, shetkari raja फायनल आहे आपण. बर बर, तुम्हाला ऍड करतो मी. काय भाव गेले हो तुमचे? कुठं तुम्ही? चिंचडा शेतकरी.
75.
1075 रुपये गेलेला कांदा, बघून घ्या मित्रांनो, 1075 रुपये. काय भाव गेले हो तुमचे? 1330 का? कुठं तुम्ही?
लाख पानो.
लाखपानो शेतकरी. 1330 रुपये गेलेले. बघून घ्या मित्रांनो कांद्याची क्वालिटी, 1330 रुपये. कोणतं बेणं कोणतं शेतकरी? घरच्या घरगुती बेणं होत. ठीक, बघून घ्या कांद्याची क्वालिटी. चांगला राहील कांदा.
पावसाची क्वालिटी भाव.
अहो, काय भाव गेले?
अरे भाऊ, ओय.
काय भाव गेले?
भाऊ सांग, भाऊजी दाखव. 1110.
1110 रुपये.
बातम्याला.
कुठं तुम्ही?
चिंचडगाव.
चिंतडा शेतकरी. 1110 रुपये गेलेला आहे मित्रांनो कांदा. कांद्याची क्वालिटी बघून घ्या. 1110 रुपये. तुमचा काय भाव गेला हो? काय भाव गेला? 1160. कुठं तुम्ही? बोरसरचे शेतकरी. 1160 रुपये गेलेला आहे. काय नाव तुमचं? पवार. पाहुणे आपले पवार. बघून घ्या मित्रांनो. काय भाव गेले? 1145 गेलेला आहे मित्रांनो कांदा. बघून घ्या, 1145 रुपये. कांद्याची क्वालिटी बघून घ्या मित्रांनो, 1145. अहो, काय भाव गेले तुमचे? काय भाव गेले? 1150. कुठं आले तुम्ही? लाडगाव शेतकरी आहे. 1150 रुपये गेलेला मित्रांनो. बघून घ्या कांद्याची क्वालिटी. 1150. कुठं आले तुम्ही? लाडगाव शेतकरी का? 1150. काय भाव गेला तुमचा? 1134 रुपये गेलेला मित्रांनो. बघून घ्या कांद्याची क्वालिटी. 1134 रुपये.